नमस्कार, मी स्वाती मुकुंद ढिले मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांत ही वार सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला येते. यावर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण हे विष्टी करणारमध्ये होत असून त्याचे वाहन हे घोडा आहे व उपवाहन हे सिंह आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती जगदंबेचे एक रूप आहे. तिने काळे वस्त्र धारण केलेले आहे व हातात भाला घेतलेला आहे. तिने हळदीचा टिळा लावून सोने धारण करून वासासाठी हातात दुर्वा घेतलेले आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे चालली आहे व नैऋत्येकडे पाहत आहे. मग आता या संक्रांतीचे आपल्याला काय फळ मिळणार आहे हेही आपण पाहूयात. तिने ज्या ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू महाग होणार आहेत. ती जिथून निघाली आहे तेथील लोकांना सुख, शांती, समृद्धी आणि समाधान प्राप्त होणार आहे. मग या काळामध्ये कोणते कार्य करू नये? तर या काळामध्ये झाडे तोडणे, तुळस तोडणे, लोकांना कठोर बोलणे, दात घासणे या गोष्टी टाळाव्यात. या काळामध्ये कोणत्या गोष्टी केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते? या काळामध्ये आपण तीळ, गूळ, भांडे या गोष्टी जर दान केल्या, तसेच भूमी, सोने, घोडा, गाईला चारा या गोष्टी जर आपण दान केल्याने याचे पुण्यफळ आपल्याला निश्चितच चांगले मिळते. अशा प्रकारे ही संक्रांत कशावर आली आहे, तिने कोणते वस्त्र धारण केले आहे, काय करावे व काय करू नये ह्या गोष्टी सांगण्यासाठीच आम्ही आपल्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. धन्यवाद.